आंबडवे लोणंद महामार्ग काम अंतिम टप्प्यात, राष्ट्रीय महामार्ग निर्मितीने मंडणगड तालुक्याच्या विकासाचे आशादायी चित्र. काही कारणांनी 10 वर्षे रखडलेल्या तालुक्यातील आंबडवे लोणंद या एकमेव राष्ट्रीय महामार्गाचे काम यंदाच्या बांधकाम हंगामात अंतिम टप्प्यात आले आहे. मे अखेर शहर व परिसरासह रस्त्याचे काम पूर्ण होऊन महामार्ग 100% कार्यक्षमतेने पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. सह्याद्री पर्वतांच्या उपपर्वत रांगांतून जाणारा हा रस्ता नितांत सुंदर आहे. त्यामुळे तालुक्याचे वैभवात मोठी भर पडेल हे नक्की व त्यामुळे रस्तेमार्गाने मुंबई, पुणे ही शहरे वेळेने आणखी जवळ आली आहेत. मुंबई, पुणे या महानगरांना रस्तेमार्गाने नजीकच्या अंतराने व केवळ 4 तासांच्या वेळेत जोडणाऱ्या या रस्त्यामुळे तालुक्याचे विकासाचा मार्ग भविष्यात खऱ्या अर्थाने प्रशस्त होण्याचे सद्यस्थितीत निर्माण झालेले आशादायी चित्र या निमित्ताने अधिक सुस्पष्ट होत आहे. 2014 साली संसद आदर्श ग्राम योजनेच्या माध्यमातून 40 किलोमीटर इतका लांबीच्या काँक्रीटच्या रस्त्याचे नियोजन केंद्र शासनाकडून केले गेले व कागदावरील हा रस्ता 2025 साली पूर्णत्वास जात असताना गेल्या दशकात तालुक्यात रस्ते, पाणी व वीज या पायाभूत सुविधांची निर्मितीत शासनाने मोठी गुंतवणूक केल्याने पूर्णत्वास गेलेला राष्ट्रीय महामार्ग तालुक्याचे विकासाची कूस बदलण्याचे मुख्य कारण ठरणार आहे. महानगरांपासून 4 तासांचे अंतर या बलस्थानाचा लाभ घेण्यासाठी प्रशस्त रस्त्यांची मोठी अडचण या निमित्ताने दूर होणार आहे. येथे उपलब्ध जमीन, पाणी व मनुष्यबळाचा व पर्यावरण यांचा लाभ घेऊन स्थानिक पातळीवर रोजगार निर्मिती व्हावी याकरिता तसेच औद्योगिक प्रकल्प तालुक्यात येण्यासाठी आवश्यक असणाऱ्या मूलभूत सुविधांची निर्मिती मोठ्या प्रमाणावर होत आहे. ही जमेची बाजू लक्षात घेता गेल्या 2 दशकात येथील पर्यावरण व जैवविविधता लक्षात घेऊन तालुक्यात रिअल इस्टेट क्षेत्रात झालेल्या गुंतवणुकीचे दृश्य परिणामही आगामी काळात दिसणार आहेत.